परवा माझ्या चुलत भावानं लग्न केलं, मुलगी मुसलमान, धर्माचं वातावरण पेटलेलं, तर ते बी पेटलेले आहेत हो, सगळीच पेटले. कार्यकर्ता घराण्यात मीच खानदानी, त्याचं आडनाव चंदनशिवे, माझं आडनाव चंदनशिवे. हे धर्म जागा, हे पेटले, तलवारी घेऊन रात्री दीड वाजता दारात दार वाजवायला लागले जोरात. बायको म्हटली दार उघडू नका, तोडतील. म्हटलं नवीन बांधलंय ते, परत मोडल्यावर कुठनं बसवायचे. मग दार उघडलं आणि लाईट लावली. लाईट एवढ्या साईड लावली, त्यांना मी अंधारात दिसावा. आणि जसा मी दिसलो तशी तलवार ह्या खांद्यावर एक, ह्या खांद्यावर एक, पोटावर एक, एक जण पाठीमागणे येऊन त्यांना लावली. म्हणजे ह्यो कुठनं गेला? आणि मग तो म्हणाला, तुम्हारा भाई हमारी लडकी को लेके गया. माझ्या लक्षात आलं तो धर्मान पेटलेला आहे. म्हणलं मग अडचण काय? तर म्हणलं मुलगी ख्रिश्चन आहे. मग मी लगेच म्हणलं लय प्रॉब्लेम आलाच तर आपण ख्रिश्चन. तो म्हणला तू तर परवा मुसलमान झालास. मी म्हटलं आता असं करा, एक आठवडा हिंदू, एक आठवडा मुसलमान, एक आठवडा ख्रिश्चन, एक आठवडा बौद्ध, आणि अजून काही शनिवार रविवार असेल तर वाटून घ्या आणि घराच्या बाहेर लिहा सर्व धर्म समभाव. घराचं नाव आणि घराचं नाव संविधान. आणि आत हॉलमध्ये एक बारीक पाटी लिहा म्हटलं, ते म्हणलं कुठले, तर इथं माणसं राहतात एवढं लिहा. पण हल्ली हे सोपं करून बोलायचं सुद्धा अवघड आहे. मलाच आता भीती वाटायला लागली, एवढं रेकॉर्डिंग झालंय, उद्या माझी कुठं गुड मॉर्निंग होईल सांगा. पण एक सांगू का, माझा जय भीम कट्टर आहे, त्याच्यामुळे माझ्या केसाला धक्का लावायची ताकद कोणाच्यात नाही, हे बी ठणकावून सांगतो. कारण त्या आठवड्यानं विचारतील नितीन चंदनशिवे कोण, त्या आठवड्यानं विचारतील मभा चव्हाण कोण, ते पंधरा दिवसांत तुम्हाला विचारतील वाडेकर कोण. त्यांना माहीत असतंय सगळं. अनलिगली बापाचं नाव कोण घेईल ना, ही आपण आज सांगितले महाराज मराठी साहित्याचा.